नमस्कार, महाराष्ट्रातील सर्वात मोठी अपडेट आपल्यासमोर येत आहे, ती म्हणजे सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड स्वरूपामध्ये आता घट झाल्याने महाराष्ट्रासह देशभरामध्ये महिलांचा जल्लोष. मोदी सरकारने आणलं सोन्याचं नवं धोरण आणि या धोरणानुसार महाराष्ट्रात पहिल्याच दिवशी पन्नास हजारावरती सोन्याच्या किमती कमी. नेमकं काय घडलंय? सोन्याच्या किमती कमी करण्यापाठीमागे होणारा सर्वात मोठा सरकारला फायदा लक्षात घेता होऊ घातलेल्या सगळ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात देखील प्रचंड बावीस कॅरेट सोने असतील, चोवीस कॅरेट सोने असतील, या दोन्हीच्या किमती आता प्रचंड प्रमाणात कमी करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार देखील घेत आहे. जी एस टी कमी झाल्याने सोन्याच्या सात ते दहा हजारांनी किमती कमी झाल्याच होत्या, परंतु त्यानंतर देखील सोन्याचं नवं धोरण सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये समोर येत आहे. चीन आणि मध्य मध्य आशियातील काही देशांनी सोन्याची आयात बंद केल्यामुळे सोन्याचा साठा वाढला आणि त्या सोन्याच्या किमती पूर्णपणे घसरल्यामुळे याचा खूप मोठा फायदा भारत देशाला सापडला आहे. याचवेळी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये याचे परिणाम जाणवू लागल्याने सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते, परंतु ती होत असताना महाराष्ट्र सरकार मात्र महिलांसाठी आपल्या सोन्याच्या किमती प्रचंड प्रमाणात कमी करण्याच्या हेतूने खूप मोठा निर्णय घेणार होता आणि अखेर तो निर्णय घेतला आहे. देशामध्ये मोदी सरकार आता आल्यापासून प्रत्येक वर्षी सोन्याच्या किमती दहा ते पंधरा हजारांनी वाढत होत्या. आता मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉप बंदी झाली असून आता सरकारचं देखील महिलांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जात आहे. लगीन सराई आता आले असल्याकारणाने दिवाळीच्या नंतर सणामध्ये लगीन सराईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याच्या सोन्याच्या खरेदीसाठी लोकांची झुंबड सराफ बाजारामध्ये उडत असते. त्या त्यावेळी मात्र सोन्याच्या किमती खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतात, तेव्हा आताच सोने खरेदीचा खूप मोठा योग असल्याचं सोने सराफ व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. याचवेळी महाराष्ट्र सरकार देखील पुढील आठवड्यामध्ये सोन्याच्या अजून किमती कमी करू शकतं, तेव्हा सोनं तीस ते तेहतीस हजारापर्यंत खाली येण्याची शक्यता नाकारली आहे. मग आपण सोनं कधी खरेदी करावे? साधारणतः दिवाळीच्या नंतर एका महिन्यानंतर सोन्याच्या किमती पुन्हा एक लाखाच्या वरती जाऊ शकतात. त्यानुसारच आता पुढील पंधरा दिवसामध्ये सोने खरेदी करण्याचा योग चांगला असल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात येत आहे. आणि ही घडामोड सध्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडेच व्हायरल झाल्यामुळे सोन्याच्या दुकानामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी सुरू झाल्याचं आता दिसतंय.
आणि सरकार देखील त्या दृष्टीनं पावलं टाकत आहे. नेमकं का महाराष्ट्रामध्ये सोन्याच्या किमती कमी झाल्या? कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या सीमेवरती तीन किलोमीटर लांबीची सोन्याची खाण भारत सरकारला सापडल्यामुळे ती खाण संपूर्णपणे सरकारने ताब्यात घेतली आणि सोन्याच्या कच्च्या कच्च्या साठ्याचा खूप मोठा साठा भारत सरकारला मिळाल्यामुळे आता सोन्याच्या किमती कायमस्वरूपी कमी करण्याची भारताला खूप मोठी योजना आता लाभली आहे. त्यानुसार देशभरामध्ये या किमती कमी होत असताना महाराष्ट्र देखील पाठीमागे का, या हेतूनेच आता पुढील काही आठवड्यामध्ये सोनं पन्नास हजारांच्या खाली चाळीस बेचाळीस हजारांपर्यंत तोळा अशा स्वरूपामध्ये सर्वांना मिळू शकतं. मग सोने खरेदी करण्याचा योग कधी? तर पुढील एका महिन्याच्या आतमध्ये आपण सोनं खरेदी करून आपली गुंतवणूक त्या ठिकाणी करू शकता, अशी महत्त्वाची अपडेट सध्या सरकारने आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. तेव्हा सोन्याच्या बाबतीतला हा सर्वात मोठा खुलासा सध्या मोदी सरकार आणि भारत सरकार करणार आहे. लवकरच सोन्याची किमती अजून कमी होतील.